मातंग समाज स्मशानभूमीत वेटिंग शेडचे काम निकृष्ट दर्जाचे, त्यात सळई, सिमेंटचे, वाळूचा दर्जा इस्टिमेटप्रमाणे नाही, त्याची चौकशी करून काम बंद करण्याची मागणी. मातंग समाज स्मशानभूमी किल्ला गल्लीस्थळ फुले नगर ही किल्ला गल्ली येथील समाज बांधवांनी खरेदी घेतलेली स्मशानभूमी आहे. उदगीर येथील मातंग समाजातील स्मशानभूमीची अडचण पाहून त्या ठिकाणी समाज बांधवांना अंत्यविधी करण्यास परवानगी देण्यात आली आहे. नगर परिषदने त्या ठिकाणी आशिष पाटील हंगरगे या कॉन्ट्रॅक्टरला स्मशानभूमीत उत्तर दक्षिण बाजूस दोन वेटिंग शेड बांधकामाचे नऊ पूर्णांक साठ शतांश लाख याप्रमाणे एकूण एकोणीस पूर्णांक वीस शतांश लक्ष रुपयांचे काम दिले आहे. आशिष पाटील हंगरगे या कॉन्ट्रॅक्टरने स्वतः टक्केवारी घेऊन दुसऱ्या व्यक्तीस निकृष्ट दर्जाचे काम करण्यास दिले आहे असे निदर्शनास येत आहे. आशिष पाटील हंगरगे या कॉन्ट्रॅक्टरने या वेटिंग शेडचे काम करताना सळईचा वापरच केला नाही. पिल्लर निकृष्ट दर्जाचे आहेत. सिमेंट अल्पशा वापरले जात आहे. वाळूऐवजी सिलकोट व भुकटीचा वापर केला आहे. त्यामुळे आम्ही समाज बांधव पाहण्यासाठी गेले असताना सहा मिलीमीटर सकई पिल्लरमध्ये आढळून आली. त्या पिल्लरमध्ये रिंगचा वापर करण्यात आलेला नाही. उभे केलेले पिल्लर आताच पडत आहेत. या पिल्लरवर स्लॅब पडल्यास निवाऱ्यासाठी थांबलेल्या लोकांवर स्लॅब कोसकून अनेकांचा मृत्यू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पिल्लरचे फाउंडेशन सुद्धा खोलवर घालण्यात आले नाहीत. त्यात इस्टिमेटप्रमाणे सकई, सिमेंट व खडीचा वापर केलेला नाही. हे निकृष्ट दर्जाचे काम तात्काळ थांबवण्यात यावे. आशिष पाटील हंगरगे यांच्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावे, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल अशी तक्रार चव्हाण रुपेंद्र अर्जुनराव यांनी मुख्याधिकारी नगर परिषद उदगीर यांनी दिली आहे.